दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
डोंबिवली येथील पश्चिमेतील महात्मा फुले रस्त्यावरील स्वामी विवेकानंद शाळेजवळ एक विचित्र प्रकार घडला. याबाबत अतिश अशोक शेलार उर्फ मॉन्टी, चैतन्य विलास भोईर उर्फ चैतू आणि इतर 5 जणांच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. प्राथमिक तपासणी अहवालातील माहिती अशी की कल्याणमधील 4 पत्रकार डोंबिवलीत माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाला रविवारी रात्री आले होते. कार्यक्रम संपून ते दुचाकीवरून कल्याण येथे फुले रस्त्यावरून जात होते. फुले रस्ता भागात दहशत असलेला एक भाई याच रस्त्याने जात होता. भाईने स्वतःच्या मोटारीचा दर्शनी भागाचा दिव्याचा झोत तांत्रिक बदलाने समोरून दुचाकीवरून येत असलेल्या पत्रकाराच्या डोळ्यावर मारला. समोरून काही न दिसल्याने पत्रकार दुचाकीसह जागीच थांबला. भाईने आपले वाहन पुढे घेत त्यामधून तो उतरला. पत्रकारांना उद्देशून आपण या भागाचे भाई आहोत, येथे जास्त पानपत्ती करायची नाही, नाहीतर येथेच ठार मारून टाकीन अशी धमकी देत भाईने स्वतःच्या वाहनातून चाकू बाहेर काढून हवेत फिरवला. या दहशतीने रस्त्यावरील लोक पळून गेले. दुकानदारांनी दुकाने बंद केली. या भाईच्या इतर 6 साथीदारांनी वाहनातून उतरून दुचाकीवरील पत्रकारांना आणि त्यांना वाचवण्यासाठी मध्ये पडलेल्या 4 पत्रकारांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एका पत्रकाराचा चष्मा तुटला. हे लोक जाम शहाणे आहेत, यांना संपवून टाका असे बोलत पत्रकारांना शिवीगाळ केली. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांना ही माहिती समजताच त्यांनी तातडीने विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांना पत्रकारांना मारहाण आणि जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या भाईला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. विष्णुनगर पोलिसांनी तातडीने हालचाली करून संबंधित भाईला ताब्यात घेतले. उपायुक्त झेंडे यांनी स्वतः आपल्या वर्दीचा हिसका दाखवत भाईला भर रस्त्यात लाठीने झोडपले. त्याला रस्त्यावरच उठाबशा काढायला लावल्या. हा सगळा प्रकार पादचारी पाहत होते. या भाईला अद्दल घडवल्याबद्दल फुले रस्ता उमेशनगर परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करत होते. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, डोंबिवली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.